वक्फ सुधारणा विधेयकावर संसदेनं नुकतीच मोहर उमटवली. संसदेच्या दोन्ही सभागृहात वादळी चर्चेनंतर बहुमतानं हे विधेयक मंजूर झालं. वक्फ म्हणजे काय, यामागचा इतिहास काय, याविषयी जाणून घेऊयात.
वक्फ या शब्दाचा मूळ अर्थ दान असा आहे. इस्लाम धर्मावर श्रद्धा असणाऱ्या व्यक्तीनं आपली संपत्ती धार्मिक किंवा सामाजिक कार्यासाठी दान करता येईल. एकदा एखादी संपत्ती वक्फला दान केल्यास ती कायमस्वरूपी त्यांची मानली जाते आणि त्याची विक्री किंवा हस्तांतरण केलं जाऊ शकत नाही. या संपत्तीतून मिळणारा पैसा धार्मिक आणि सामाजिक कार्यासाठी वापरला जातो. भारतात मुस्लिम शासकांच्या काळात अकराशे पंच्याऐंशी साली पहिल्यांदा वक्फ ही संकल्पना प्रत्यक्षात आली. त्यानंतर मुस्लिम शासकांच्या काळात तेराव्या ते अठराव्या शतकापर्यंत वक्फचा विस्तार होत गेला. ब्रिटिशांच्या काळातही किरकोळ सुधारणांसह वक्फची व्यवस्था कायम राहिली. एकोणीसशे तेवीस साली वक्फ संपत्तीचं नियमन करण्यासाठी द मुसलमान वक्फ कायदा अस्तित्वात आला. या कायद्यानुसार वक्फचे विश्वस्त म्हणजेच मुत्तावली यांनी वक्फच्या संपत्तीची नोंद करणं आणि त्याची माहिती वेळोवेळी प्रकाशित करणं अपेक्षित होतं. स्वतंत्र भारतात एकोणीसशे चोपन्न साली वक्फ कायदा लागू झाला. त्यानंतर त्यात वेळोवेळी म्हणजेच एकोणीसशे चौसष्ट, एकोणीसशे एकोणसत्तर, एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार तेरा साली सुधारणा करण्यात आल्या. संसदेत मंजूर झालेलं वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस या व्यवस्थेत पारदर्शकता वाढवणं, प्रशासकीय व्यवस्थेत सुधारणा आणि वक्फ संपत्तीचा होणारा दुरुपयोग थांबवण्याच्या उद्देशानं संसदेत वक्फ सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आलं. एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ अधिनियमाअंतर्गत केंद्रीय वक्फ परिषद ही अल्पसंख्याक मंत्रालयाच्या अखत्यारीतली सल्लागार परिषद आहे. वक्फला मार्गदर्शन करण्यासाठी ही परिषद असून या परिषदेचं वक्फच्या संपत्तीवर नियंत्रण नाही. राज्य वक्फ बोर्ड यांच्याकडे वक्फ संपत्तीच्या संरक्षणाची जबाबदारी असते. त्यांचं व्यवस्थापन, संरक्षण, उपयोग आणि जबाबदारी या बोर्डाकडे असते. वक्फ न्यायाधिकरणावर वक्फ संपत्तीशी संबंधित विवाद, प्रश्न अशा प्रकरणांच्या निपटाऱ्याची जबाबदारी असते. अशी त्रिस्तरीय व्यवस्था करण्यात आली होती. एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार तेरा साली करण्यात आलेल्या सुधारणा वक्फ बोर्डाला अनिर्बंध अधिकार देणाऱ्या होत्या. उदाहरणादाखल वक्फ बोर्डानं आपल्या मालमत्तेवर दावा केला आहे हे मालकाला व्यक्तिशः कळवण्याची जबाबदारी वक्फ बोर्डावर असणार नाही. त्याची शहनिशा मालकालाच एका वर्षात करावी लागेल. या कायद्याच्या कलम चाळीस एक आणि चाळीस दोन नुसार एखादी मालमत्ता वक्फ मालमत्ता म्हणून जाहीर करण्याचे सर्वाधिकार केवळ वक्फ बोर्डाकडे असतील. या बाबतीत वक्फ बोर्डाचा निर्णय अंतिम असेल आणि तो बदलण्याचा अधिकार केवळ वक्फ न्यायाधिकरणाला असेल. पण न्यायाधिकरणाच्या निकालाविरोधात या न्यायालयांमध्ये अपील करता येत नाही. अपवादात्मक परिस्थितीत त्यासाठी उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयात रीट याचिका दाखल करता येते.
दोन हजार तेरा साली केलेल्या दुरुस्तीत वक्फ बोर्डाच्या कामात अडथळा आणल्यास गुन्हेगारी खटला दाखल करण्याची तरतूदही करण्यात आली. या तरतुदींमुळे वक्फ बोर्डाच्या संपत्तीत गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. वक्फशी संबंधित विवादांचे सुमारे तेहतीस हजार खटले आज भारतात सुरू आहेत. त्यापैकी चौदा हजार खटले मुस्लिम धर्मियांचे आहेत. धार्मिक दानाच्या नावाखाली संपत्तीचा गैरवापर आणि भ्रष्टाचार संपवण्यासाठी वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस उपयुक्त ठरेल असं सरकारचं म्हणणं आहे.
वक्फ सुधारणा विधेयक संसदेत.